सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट 10,000 रुपये हेक्टरी मदत द्या, विष्णुपंत भुतेकर. कारंजा लाड शहर प्रतिनिधी अब्दुल जुबेर. भूमिपुत्र शेतकरी संघटना रक्ताने केलेल्या 1 लाख सह्यांचे निवेदन सरकारला देणार. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. वाशिम जिल्हा हा राज्यात सोयाबीन उत्पादक बेल्ट म्हणून ओळखला जातो आणि याच विभागात सोयाबीन उत्पादक शेतकरी हा अडचणीत सापडला असून सरकारने मात्र शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडल्याचा आरोप भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोडचे सभापती विष्णुपंत भुतेकर यांनी कारंजा विश्रामगृहामधील आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. सद्यस्थितीमध्ये शेतकऱ्यांना उत्पादन खर्चापेक्षाही कमी भावात आपला शेतमाल व्यापाऱ्यांच्या घशात घालावा लागत असल्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादनाचा खर्चही या विक्रीमधून वसूल होत नसल्याचे चित्र आहे. परिणामी सरकारने हमीभावामध्ये शेतकऱ्यांचा सोयाबीन माल खरेदी करावा अशी मागणी सुद्धा विष्णुपंत भुतेकर यांनी केली आहे. परिणामी सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी सरसकट 10,000ची मदत करावी, अन्यथा भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी बांधवांच्या 1 लाख रक्ताने केलेल्या सह्यांचे निवेदन 1 जानेवारी 2025 पर्यंत शासन दरबारी आम्ही देणार असल्याचे सुद्धा म्हटले आहे. यावर जर सरकार राजी नाही झाले तर मात्र शेतकरी भूमिपुत्र संघटना ही फेब्रुवारी महिन्यापासून आपल्या आंदोलन अधिक तीव्र करण्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये भुतेकर यांनी दिली आहे. पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार बांधव तथा भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. Maharashtranews24live करिता प्रतिनिधी अब्दुल जुबेर तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.